अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू ट्रेंडिंग ॲटिट्यूड वाला स्टेटस क्रिएट करणार आहोत आणि आजचा जो व्हिडिओ आहे खरंच खूप खास आणि कडक झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ मटेरियल यूज झालेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे नाही, काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना नाही बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे का तुम्हाला टेलिग्रामच्या आयडी स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमधून जॉईन व्हायला तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर सिम्पली टेलिग्रामवरती rahul pathare सर्च केलं तर आपला चॅनल येऊन जाईल. एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा आयडी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्ही तुमच्या भावाला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो, तर त्यांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. आणि मराठी माणसाला सपोर्ट करत चला. सपोर्ट करण्यासाठी जास्त काही करायचं नाही, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मामा ज्ञान मत देना, अगर शेर लंगड़ा है तो चूहा उसको काट खाएगा क्या? अपन पागल नहीं है। शंकर उस्ताद स्मार्ट शंकर।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन करायच्या नंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रिसिव्ह सिलेक्ट करायचा आहे. रिसिव्ह सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला एक मी टेक्स्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करायचा आहे. व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बघू शकता हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, सिम्पली तुम्हाला करायचं काय, यावरती क्लिक करायचं आहे. इकडे खाली तुम्हाला अट्रॅक्टचा ऑप्शन असेल बघू शकता, या अट्रॅक्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आणि याचा ऑडिओ आपल्याला अट्रॅक्ट करून घ्यायचा आहे, ऑडिओ याचा काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आपल्याला याला ऐकायचं आणि बीटनुसार याचा जो समोरील पार्ट आहे कट करून टाकायचा या लिरिक्स व्हिडिओचा. ठीक आहे, ऐकून घेऊया. तर सिम्पली एकदा परत ऐकून घेऊया. तर पहिली बीट इथं पडते, तर सिम्पली तुम्हाला इथपर्यंत यायचं. ठीक आहे, 13 सेकंदापर्यंत यायचं आहे. कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा अशा प्रकारे. ठीक आहे, आणि थोडंसं तुम्हाला राईट इथं 13 सेकंदापर्यंत यायचं, 13:50पर्यंत. ठीक आहे, 13 सेकंद 50 पॉईंटपर्यंत. त्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. एडिटिंगमध्ये यायचं आहे. वरील जी फोटो क्लिप्स आहे हे तुम्हाला 0.5वरती ठेवायचे. खाली फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तुम्हाला इथं वरती मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आणि ज्यांच्या कोणाचे फोटो तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचे असेल ते फोटो तुम्हाला सिलेक्ट करायचे. तुम्ही तुमचे फोटो यूज करू शकता किंवा ज्यांचा कोणाचा तुम्हाला व्हिडिओ बनवून द्यायचा असेल त्यांचे फोटो तुम्हाला इथनं सिम्पली ॲड करून घ्यायचे. तर मी फोटो आता ॲड करून घेतो.
तर बघू शकता मी काही फोटो ॲड केलेले. फोटो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला याला परफेक्टपणे बीटनुसार इथं मॅच करायचं आहे. बघू शकता हा थोडा फोटो बीटच्या पुढे गेलेला आहे, तर याला थोडंसं असं स्क्रॉल करायचं आहे. आपल्याला बीटनुसार या फोटोंना बघून घ्यायचं. इथे बघू शकता याचे सेकंड बीट जे इथे पडते, ठीक आहे. बघू शकता इथं दिसत असेल तुम्हाला इथं बीट जी फास्ट म्हणजे वरती गेलेली, तर सिम्पली इथपर्यंत बीट इथनं सेकंड बीट येतील तर तुम्हाला कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. परत तिसरी बीट इथे, ठीक आहे. तुम्ही ऐकू शकता आणि ऐकून तुम्ही बीट पण देऊ शकता, ठीक आहे. तर इथं मला बीट समजते आहे, तर मी सिम्पली इथं बीटच्या प्रकारे क्लिक समोरील पार्ट कट करून टाकतो, ठीक आहे. तर एकदम सोपं आहे, तुम्हाला इथं बीट ऐकायचे आणि इथं तुम्हाला बीट तर दिसतच असेल, ठीक आहे. याचा समोरील पार्ट कट करून टाकायचा आपल्याला फोटोचा. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवर कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी असेच एकदम सोप्या पद्धतीत एडिटिंगचे ट्युटोरियल घेऊन येत असतो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला कट करून टाकायचे. इथं तुम्हाला बीट दिसतच असेल. कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा, रिप्लाय तुम्हाला मिळून जाईल. कोणती अडचण आली तर मला इंस्टावरती पण मेसेज करू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे इंस्टाची, ठीक आहे. त्यावरती पण तुम्ही मेसेज करू शकता मला. तर इथं बघू शकता आपण सगळे फोटो परफेक्टने कट केलेले, बीटनुसार मॅच केलेले. सिम्पली याचा पण समोर पार्ट कट करून टाकायचा, ठीक आहे. ऑडिओपर्यंतच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक नंबरला यायचं आहे, पहिल्या फोटोपाशी यायचं. पहिल्या फोटोपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला इथे क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं कॉलमिटी हा इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचा बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधनं, ठीक आहे. बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्हाला ॲड करता येत नसेल हा इफेक्ट तुम्हाला kinemasterमध्ये मिळणार नाही, ठीक आहे. तर बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल. यामधला एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला इथं सिम्पली ॲड करायचा आहे. परत तुम्हाला यामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जर कॉलमिटी हा इफेक्ट kinemasterमध्ये ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही ॲड करू शकता. परत तुम्हाला दोन फोटोवरती फक्त हा इफेक्ट ॲड करायचा, ठीक आहे, कॉलमिटीमधला. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचं, इथं क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आणि तुम्हाला एक ग्राफिक्स आणखीन एकदा डाउनलोड करून घ्यायची. बघू शकता ही ग्राफिक्स तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची स्कॅन मोशन, ठीक आहे. आणि ही तुम्हाला इथं खाली गेट मोरवरती जाऊन डाटा ऑन करून ही तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची. सिम्पली यामध्ये यायचं आहे तुम्हाला या ग्राफिक्समध्ये आणि यामधला 2 नंबरचा इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा, ठीक आहे. जेवढे पण फोटो आहे लास्टपर्यंत तुम्हाला यामधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे, ठीक आहे. कोणती स्टेप कळाली नाही कमेंट करा, रिप्लाय करा, कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल आणि तुमच्या जे पण प्रॉब्लेमचं हे असेल प्रॉब्लेम त्याचं मी सोल्युशन देईल, ठीक आहे. कमेंट करू शकता आणि डायरेक्टली तुम्ही इंस्टावरती पण विचारू शकता, इंस्टावरती पण मेसेज करू शकता, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आहे. टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनल आणि एकदम कडकपणे एडिटिंग झाली पाहिजे, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जेवढे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना कोणा एडिटिंगची आवड असेल ते आपल्या चॅनलपर्यंत पोहोचतील. तर एवढं तर तुम्ही नक्की करू शकता, ठीक आहे. बघू शकता एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे सिम्पली, सॉरी आपल्याला इथं फोटो पाशी यायचं आहे.
फोटोपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला इथं करायचं काय, इथे बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं एक विटनेट PNG मिळून जाईल, ती PNG add करायची. बघू शकता ही वाली, हिला असं झूम करायचं आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं. ठीक आहे, खाली ॲडजस्ट केल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक टेक्स्ट PNG मिळून जाईल. बघू शकता ही वाली, तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये यायचं आणि हिला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर इथं डिस्क्रिप्शनमध्ये सॉरी हिला खाली स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, इथे बघू शकता हिला थोडंसं झूम करायचं आहे असं एवढं आणि इथं खाली ॲडजस्ट करून टाकायचं आहे. ठीक आहे, आणि टेलिग्रामवरती सगळं काही मटेरियल मी तुम्हाला दिलेलं आहे, तिथनं जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शनमधनं पण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि टेलिग्रामवरती जे फ्रीमध्ये मटेरियल असतं, ठीक आहे, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर मी लगेच टेलिग्रामवरती अपलोड देत असतो. ठीक आहे, तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, त्यावरती फ्रीमध्ये मटेरियल मिळत असतं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बॉर्डर पेन दिलेली, ती बॉर्डर पेन जी ॲड करायची, कैची साईडच्या ऑप्शन जाऊन फुल स्क्रीन करायचं आहे आणि याची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, आणखीन एक तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, परत बॅक यायचं आणि यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. आणि इथं बघू शकता तुम्हाला पहिल्या फोटोपाशी यायचं आहे, परत एकदा आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथनं एक फॉग इफेक्टवाला व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन जाऊन तुम्हाला याला फुल स्क्रीन करायचं आणि इथं असं इकडं स्क्रॉल करायचं आहे, बॅक यायचं आहे, ऑपिसिटीवरती यायचं आहे, याच्या याची ऑपिसिटी तुम्हाला 50वरती घ्यायची ठेवायची. ठीक आहे, ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर परत तुम्हाला खाली ब्लेंडिंगमध्ये यायचं, त्या व्हिडिओवरती क्लिक करून आणि याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला, थोडासा प्ले करून दाखवतो. ठीक आहे, कसा बनलेला आहे.
Shankar Ustad iSmart Shankar.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला करायचं काय आहे, इथे व्हिडिओच्या एक नंबरला इथे लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. ठीक आहे, सिम्पली. आणि लोगो व्हिडिओमध्ये किती इम्पॉर्टंट असतो हे तुम्हाला माहीतच असेल, कारण की तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. जर तुम्हाला लोगो बनवता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिलेला आहे लोगो कसा बनायचा. ठीक आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता आणि याची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर करायचं काय, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि याला 1080मध्ये याला एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. ठीक आहे, याची जी ड्युरेशन आहे ती फुल, ही साईज फुल करायची आणि 1080मध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून याची क्वालिटी कमी होणार नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी असेच नवनवीन एडिटिंगचे ट्युटोरियल मी घेऊन येत असतो, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळत जाईल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.